नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मी मजेत, तुम्ही पण छान असाल ना? तर आज आहे मला उपवास आणि आज आपण उपवासासाठी काहीतरी बनवायचं म्हणून बघा काय बनवतोय. तर मी घेतली आहे एक कच्ची केळ आहे. कच्च्या केळाचा एक उपवासाचा पदार्थ दाखवते तुम्हाला. एक कच्ची केळ आहे आणि ही भगर धुवून घेतलेली आहे स्वच्छ दोन पाण्याने. तर बघा आता आपण हे केळ थोडंसं बॉईल करून घेऊ उकळून. बघा मी आता हे उकडून घेणार आहे पाण्यात टाकून आणि यात टाकूया थोडं चिमूटभर मीठ, थोडंसं मीठ टाकूया आणि थोडा वेळ असंच ठेवूया उकळत. हे बघा यात टाकले आहेत मी दोन तीन छोट्या छोट्या मिरच्या आणि अर्धा चम्मच मीठ आणि ही भगर टाकून आणि मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊ. हे बघा आता इकडे आपण हे बारीक करून घेतलेलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि आपण थोडं याच्यात दाण्याचं कूट टाकू आणि हे केळी बॉईल केलेली ह्याच्यात टाकून सगळं मॅश करून घेऊ. हे हाताने करून कुस्करून घेऊ. इथे ठेवलेलं आहे तेल आणि ठेवूया मिरच्या, मिरच्या तळून घेऊ आणि आपण बनवूया खजूरची चटणी. दोन चार खजूर घेतले, चार पाच, दोन हिरव्या मिरच्या घेतल्या, अर्धा चमचा मीठ आणि थोडंसं लाल तिखट.
आणि एक चमचा दही. आणि अर्धा चमचा साखर. मिरची, भगर आणि कच्च्या केळीचा उपवासाचा वडा झटपट. आणि पेंड खजूर आणि दही साखर घालून आंबट गोड उपवासाची चटणी. तर बघा आजची डिश कशी वाटली, एकदम कुरकुरीत आणि चविष्ट असा वडा. टेस्ट करायला आता वेळ खूप कमी आहे, चला पटकन खाऊया आणि सांगते तुम्हाला कसं झाला. तुम्ही नक्की करा आणि तुम्हाला खूप आवडेल. कच्चे कच्ची केळी आणि भगरचा इन्स्टंट असा वडा उपवासाचा. बघा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि मस्त खा, स्वस्त रहा. बाय. हम्म, यम्मी.